डिपार्टमेंटसोबत असेल आणि इतर ह्यांच्यासोबत जे काही क्रॉस व्हेरिफिकेशन चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे ही एक ऑनगोईंग प्रोसिजर राहणार आहे, सातत्याने ती चालू राहणार आहे. त्याच्यामुळे कमी जास्ती कमी जास्ती नंबरमध्ये आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये पाहायला मिळेल.
वेगवेगळ्या योजनांमधले पैसे जर माघारी घेतले जातात तर लाडक्या बहीण योजनेमधले पैसे तुम्ही वापस का घेत नाहीये?
नाही, पण असं कोणी म्हटलं की वापस घेत नाही आहे. मी आत्ताही याआधी माहिती दिली की सरकारी चलनच्या माध्यमातून आपण राज्य शासनाची जी तिजोरी असते ट्रेजर, त्याच्यासाठी आम्ही संदर्भातला आमचं संपर्क चालू आहे. ते एक स्वतंत्र हेड म्हणजे रिफंड हेड जो असतो तो त्याच्यासाठी ते आम्हाला त्या ठिकाणी तयार करून देतील आणि त्या माध्यमातून हे राज्याच्या तिजोरीमध्ये येणार आणि ते वेगवेगळ्या योजना असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा इतर ह्याच्यासाठी जसं रुटीन शासनाचं रिफंडचं फंड वापरला जातो इतर योजनांसाठी किंवा शासकीय जी काही आपली लोकउपयोगी लोककल्याणकारी ज्या योजना असतात तर त्यामध्ये तो वापरला जाईल.
यातला मुद्दा असा आहे प्रामुख्याने, तुम्ही असं म्हणताय की ज्यांचे अर्ज माघारी आलेले आहेत ते पैसे माघारी येत आहेत त्यांचे, परंतु ज्यांना चुकीच्या पद्धतीनेच अर्ज भरलेले आहेत, जे अजूनही बोलायला तयार नाही आहेत, अशा
त्यांना काय आव्हान?
मी याआधी त्या संदर्भातली माहिती दिली की आमची जी क्रॉस व्हेरिफिकेशनची प्रोसिजर आहे परिवहन विभागासोबत चालू आहे.
लोकांचं सायटेशन होईल त्यावेळेस
जे उत्पन्नाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ते सुद्धा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. या व्यतिरिक्त जे राज्याच्या बाहेर आता लग्न होऊन गेलेल्या वगैरे किंवा राहायला गेल्या असतील किंवा सरकारी नोकरीमध्ये ह्या कालावधीमध्ये 4-5 महिन्याचे लागलेले आहेत, हे एका बाजूला आम्ही विभागाच्या पद्धतीनं आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. पण हे जे आपण 4-4.5 हजार म्हणतोय हे स्वतःहून पुढे आलेले आहेत. या व्यतिरिक्त क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये येणार आहेत ते वेगळेच आहेत. पण आपल्या माध्यमातून मी लाडक्या बहिणींना सुद्धा आवाहन करीन की अशा पद्धतीचं जर त्यांना त्यांच्या पात्र लाभाच्या पलीकडे जर ती रक्कम आलेली असेल तर जसं या 4-4.5 हजार बहिणींनी पुढाकार घेतलेला आहे तशाच पद्धतीने इतर लाडक्या बहिणींनी सुद्धा घ्यावा. त्याच्यामुळे ह्या दोन स्वतंत्र प्रोसिजर आहेत. एक आहे की ज्या 4-4.5 बहिणींनी स्वतःहून त्यांना जाणवल्यानंतर त्यांनी परत करण्याची प्रोसिजर ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि विभागाच्या माध्यमातून जे स्वतंत्र चालू आहे ते आहेच. म्हणून मी आपल्याला सुरुवातीला माहिती देत असताना म्हटलं की हा आकडा दोन्ही जर आपण कंबाईन केले तर पुढे मागे होण्याची, कमी जास्ती होण्याची शक्यता आहे.
चुकीच्या पद्धतीनं ज्यांना ऍप्लिकेशन केलं होतं चुकीच्या पद्धतीनं त्यांचे पैसे जे हप्ते त्यांना दिलेले आहेत ते पैसे परत वापस घेण्यासंदर्भातला हा प्रश्न आहे.
त्यांच्याकडनं पैसे तुम्ही माघारी घेणार आहात का?
चुकीच्या पद्धतीनं पैसे गेलेले आहेत त्यांचे पैसे जे आधी त्यांना हप्त्याचे पैसे मिळालेले
पैसे परत घेतले जाणार का ज्यांनी चुकीच्या पद्धतीने घेतले?
नियमबाह्य फॉर्म भरून ज्यांनी
आहेत ते तुम्ही माघारी घेता.
मी आपल्याला त्या संदर्भामध्ये सुद्धा माहिती दिली की आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये अशा पद्धतीनं आढळल्यास त्यांना त्या संदर्भातली माहिती देऊन आत्ता जसं 4-4.5 हजार बहिणी पुढे आलेल्या आहेत आणि त्या स्वतःहून शासनाला ते रिटर्न करत आहेत, तशाच पद्धतीनं ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं घेतलेले आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा केला जाईल.
ताई, पण 2.5 कोटी लाभार्थ्यांची महिलांची
एखादी बहीण पुढे येऊन जर तिने नाहीच तुम्हाला पत्र दिलं तर तुम्ही काही पावलं उचलणार आहात का?
जर नियमबाह्य फॉर्म भरून सुद्धा जर एखाद्या बहिणीने लाभ घेतला असेल आणि तिने जर अर्ज नाही केला तर तुम्ही काही पावलं उचलणार आहात का पैसे मागे घेण्यासाठी?
नाही, मी त्याच संदर्भातली आपल्याला माहिती दिली की क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये अशी ना तशीही आम्हाला त्या संदर्भातली जी माहिती आहे ती मिळणार आहे. या 4-4.5 हजार जे आहेत त्या स्वतःहून आलेल्या आहेत पुढे. तशाच पद्धतीनं आम्ही विभाग म्हणून जे क्रॉस व्हेरिफिकेशन करतोय त्याच्यामध्ये तो डेटा तसाही येणारच आहे. त्यामुळे या स्वतःहून पुढे आलेल्या आहेत, त्यांचं आम्ही स्वागतच करतो. अशाच पद्धतीनं इतर असतील तर त्यांनी स्वतःहून पुढे यावं आणि अदरवाईज क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये हळूहळू आमच्याकडे तो डेटा तसाही येत आहे.
ताई, तुम्ही म्हणतायत की क्रॉस व्हेरिफिकेशन करून डेटा तुम्ही कलेक्ट करणार आहात. 2.5 कोटी महिला लाभार्थी महिलांची संख्या आहे. साधारणपणे तुमच्या डिपार्टमेंटकडे काही आकडेवारी आहे का, जर क्रॉस व्हेरिफिकेशन झालं तर इतकी आकडेवारी ती खालावेल म्हणून?
आम्ही सुरुवातीपासूनच या संदर्भातली भूमिका स्पष्ट केलेली आहे की क्रॉस व्हेरिफिकेशन किंवा स्क्रुटिनी आम्ही 2.5 कोटी लाभार्थ्यांचं पूर्णपणाने करणार नाही.
लेट्सअप बूम खाली.
पिवळा आणि केशरी कार्डधारक जे आहेत त्यांचं उत्पन्न 1 लाखापेक्षा कमीच आहे म्हणून ते पिवळे आणि केशरी कार्डधारक आहेत. त्याच्यामुळे ती जी संख्या आहे ही साधारणपणे 1.5 कोटीपेक्षा सुमारे त्याच्यापेक्षा अधिक जात असते. त्याच्यामुळे तिथं स्क्रुटिनी किंवा क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याचा काही विषय येत नाही, कारण त्यांचे उत्पन्न हे त्यांना जे कार्ड मिळालेलं आहे, जे पूर्वीपासून अन्न व नागरी पुरवठ्याच्या माध्यमातून किंवा इतर योजनांचा ते लाभ घेत आहेत, त्याच्यामध्ये ते क्लिअर आहे. दुसरी महत्त्वाची बाब नमो शेतकरी योजना आहे, ज्याच्यामध्ये 1000 रुपयाचा लाभ काही महिलांना मिळत असतो. त्याच्यामध्ये सुरुवातीपासूनच आम्ही शासन निर्णयामध्ये एक निर्गमित केलेला आहे की ज्या इतर योजनांचा लाभ घेतात पण तो 1500 पेक्षा कमी आहे, त्याची जी वरची कॅपिंग आहे ती लाडकी बहीणच्या माध्यमातून दिली जाईल. म्हणजे उदाहरणार्थ नमो शेतकरीचा 1000 रुपयाचा लाभ हा लाडक्या बहिणींना मिळतोय. आता 1500 तो करण्याच्या दृष्टिकोनातून वरची जी 500चा लाभ आहे हा लाडक्या बहिणीच्या माध्यमातून दिला जाणार. आणि ह्यामध्ये आम्ही कुठलाही शासन निर्णयामध्ये बदल करत नाही. आपण जो GR सुरुवातीला बघितला किंवा शासन निर्णय जो आम्ही निर्गमित केलेला आहे त्यानुसारच त्या ठिकाणी ही सर्व प्रक्रिया सुरू आहे.
भारत आहे हा सोडणारा भारत नाहीये. आज आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी सिंदूर लावून आल्या आहेत, कारण या देशामध्ये ज्यावेळी पाकिस्तानी प्रशिक्षित आतंकवाद्यांनी पहलगाममध्ये आमच्या 27 अशा निष्पाप भावांना मारून टाकलं, मुलीसमोर बापाला मारलं, मुलासमोर बापाला मारलं, बायकोसमोर नवऱ्याच्या डोक्यामध्ये बंदूक गोळी त्या ठिकाणी मारली आणि छिन्न विछिन्न करून टाकलं. इतकं भयानक अशा प्रकारचं ते प्रकरण, ती घटना आपण सगळ्यांनी बघितली. आणि त्याच वेळी देशाचे प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलं होतं, जिन नापाक इरादों ने हमारे लोगों को बर्बरता के साथ मारा है, मैं उन्हें मिट्टी में मिलाकर ही दम लूंगा. आणि आपण बघितलं भारताची ताकद काय आहे.
भारताने केवळ 23 मिनिटामध्ये पाकिस्तानमध्ये घुसून आतंकवाद्यांच्या प्रशिक्षणाचे 9 आतंकवादी अड्डे हे तहेस नहेस करून टाकले. तिथला एकही माणूस जिवंत राहिला नाही. मसूद अझर असो, हफीज सईद असो, यांच्या सहित सगळ्यांच्या परिवारासहित त्या ठिकाणी मोठी हानी पाकिस्तानला पोहोचवण्याचं काम आपण केलं. आणि ऑपरेशन सिंदूरचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे, तर पंजाबच्या सिंधच्या आतल्या भागामध्ये ज्या ठिकाणी पाकिस्ताननी आतंकवाद्यांचे अड्डे तयार केले होते, हा विचार करून इथपर्यंत तर भारतीय सैन्य, भारतीय नौसेना आणि भारताचे मिसाईल पोचूच शकत नाही अशा प्रकारचा विचार करून ज्या ठिकाणी त्यांनी ते तयार केले होते त्यांना माहितीच नव्हतं भारताची ताकद काय आहे. त्याही ठिकाणी आमच्या सेनेनं, आमच्या वायुसेनेनं आणि आमच्या मिसाईल्सनी असा हल्ला केला की एक इंच देखील त्या ठिकाणी त्यांचं बांधकाम उरलं नाही. सगळं राख करण्याचं काम आणि मट्टी पलित करण्याचं काम हे आमच्या सेनेनं करून दाखवलं. आणि बंधू भगिनींनो, त्यानंतर पाकिस्तानने आपल्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला. मला या गोष्टीचा अभिमान आहे, पाकिस्तानने मोठ्या प्रमाणात ड्रोन पाठवले, त्यांचा एकही ड्रोन आमच्यावर हल्ला करू शकला नाही. त्यांचे 500 पेक्षा जास्त ड्रोन आमच्या सेनेनं हवेतच उडवून टाकले. त्यांनी त्यांचं मिसाईल पाठवलं, त्यांनी खूप त्याची प्रसिद्धी केली होती. हे मिसाईल म्हणजे ब्रह्मोसला आमचं उत्तर आहे अशा प्रकारचे मिसाईल टाकले आणि अशा पद्धतीनं टाकलं की दिल्लीवर मिसाईल पडलं पाहिजे. दिल्ली तर सोडाच, भारताच्या हद्दीत घुसायच्या आधीच आमच्या सेनेनं त्यांचं मिसाईल हे हवेतच त्या ठिकाणी तहस नहस करून टाकलं. एक इंच देखील आमच्या भूमीला ते त्या ठिकाणी अडचण करू शकले नाही, आमच्या भूमीवर अतिक्रमण आक्रमण करू शकले नाही. पाकिस्तानच्या लक्षात आलं त्यांच्याकडे अशा प्रकारचं शस्त्रच नाही की जे भारताच्या भूमीला टच करू शकेल, स्पर्श करू शकेल. पण त्याच वेळी भारताने जवाबी हमला केला आणि आमचे ब्रह्मोस ज्यावेळी पाकिस्तानमध्ये गेले, त्यांचे एअरबेस, त्यांचे मिलिटरी बेस सगळेच्या सगळे आपण उद्ध्वस्त करून टाकले. अशी अवस्था आली. पाकिस्ताननी ज्या ठिकाणी F-16 park करून ठेवले होते ती त्यांची हवाई पट्टी उद्ध्वस्त झाली, तो त्यांचा एअरबेस उद्ध्वस्त झाला. ज्या ठिकाणी शस्त्रास्त्र दारुगोळा ठेवला होता ते आपण उद्ध्वस्त करून टाकलं. आणि मग त्याच वेळी पाकिस्तानच्या लक्षात आलं की आता आपण भारताचा मुकाबला करू शकत नाही. मग जगातल्या लोकांना फोन करणं सुरू केलं, तुम्ही मध्यस्थी करा, तुम्ही मध्यस्थी करा, तुम्ही भारताला सांगा आम्हाला युद्धविराम पाहिजे. अनेक देशांनी भारताला विनंती केली युद्धविराम करा. भारताने सांगितलं तुमच्या मध्यस्थीने करणार नाही, पाकिस्तानला सांगा त्यांनी आम्हाला फोन करून विनंती केली पाहिजे, त्यांनी गुडघे टेकले पाहिजे तर भारत युद्धविराम करेल. आणि मग पाकिस्तानच्या डीजीएमओने फोन करून सांगितलं आम्ही तात्काळ सगळे हल्ले बंद करतो, तुम्ही ब्रह्मोसचे हल्ले आमच्यावरचे बंद करा.
अशा प्रकारे त्यांनी सांगितल्यानंतर आणि त्यांनी गुडघे टेकल्यानंतर आपण ऑपरेशन सिंदूर त्या ठिकाणी थांबवलं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, हा नवीन भारत संपूर्ण दुनियेने पाहिला की ज्या भारतानं हल्ले केले पण सैनिकी तळ ज्यांनी आतंकवाद्यांचे ठिकाणे उद्ध्वस्त केले, आम्ही पाकिस्तानवर सिव्हिलियन भागात कुठलाही हल्ला केला नाही, पण त्यांच्या मिलिटरीच्या तळांना त्या ठिकाणी ठोकण्याचं काम हे आमच्या सेनेनं केलं. आणि म्हणूनच भारताची सेना ही किती अजेय सेना आहे यातनं हे लक्षात आलं. एकदा आपल्या सेनेकरता जोरदार टाळ्या वाजवून आपल्या सेनेचं अभिनंदन करूया. आणि या सेनेला नेतृत्व देणारे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या निर्धाराला देखील एकदा जोरदार सलाम आपण सगळे मिळून करूया. सगळ्यात महत्वाचं या युद्धाचं जर काही उपलब्धी असेल तर या युद्धामध्ये भारताने वापरलेले बहुतांश शस्त्र आणि अस्त्र हे मेक इन इंडिया होते. हे मोदी सरकारच्या काळात तयार झाले होते. ज्यावेळेस मोदीजी 2014ला म्हणायचे मेक इन इंडिया, त्यावेळेस लोक त्या ठिकाणी जुमला म्हणायचे, पण ते करून दाखवलं. आज परिस्थिती अशी आहे, जगातले 50 पेक्षा जास्त देश भारताला म्हणतायत ब्रह्मोस आम्हाला द्या, तुमची टेक्नॉलॉजी आम्हाला द्या, तुमचे अँटी ड्रोन गण आम्हाला द्या. अशा प्रकारे आता सैनिकी क्षेत्रातही भारताने एक नवीन भरारी मारली आहे. पण मला आश्चर्य वाटतं.